100 दिवसांमध्ये महायुती सरकारमधील एका मंत्र्याची विकेट गेली आहे. 6 महिने थांबा, आणखी एक विकेट जाणार आहे असं सांगितलं जात आहे. त्याचं नाव आता जाहीर करणं योग्य नाही, हा गौप्यस्फोट खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आढावा बैठकीमध्ये त्या बोलत होत्या. या आढावा बैठकीत सुप्रिया सुळे काय म्हणाल्या बघूयात ग्राफिक्समध्ये. 100 दिवसांमध्ये महायुती सरकारमधील आणखी एका मंत्र्याची विकेट जाणार, पुढील 6 महिन्यात आणखी एक मंत्री जाणार असं त्या म्हणाल्या. राज्यातील एक मंत्री खूपच बोलतोय असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलं, परंतु ते बायकोच्या आड लपतात आणि बायकोच्या आडून बोलतात असंही त्या या दरम्यान म्हणालेले आहेत. हे डरपोक मंत्री कोण आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट देत आहे आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, आपण पाहतोय सुप्रिया सुळे यांनी आता हे संकेत दिलेले आहे. कुणा संदर्भात हे संकेत नेमके असू शकतात? मुंडेंनंतर कुणाची विकेट पडू शकते असा प्रश्न उपस्थित झालाय. सविस्तर माहिती या संदर्भात.
निश्चितपणे काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आढावा बैठकीत सुप्रिया सुळे बोलत होत्या. त्यांनी यावेळेला महायुती सरकारला टार्गेट केलं आणि याच वेळेला महायुती सरकारच्या कारभारावर त्यांनी देखील टीका केली आणि याच वेळेला मतदारसंघाच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, हार जीत सुरूच असतं, 100 दिवसात एक विकेट गेली आहे, 6 महिने थांबा, आणखी एकाची विकेट जाणार आहे असा त्यांनी गौप्यस्फोट जो आहे तो देखील केलेला आहे. त्यामुळे आता नेमका धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर कुठला राष्ट्रवादीचा नेता आहे का महायुतीमधला कुठला नेता आहे याची चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. मात्र त्यांनी थेट नाव न घेता ही लढाई खूप मोठी आहे, छोट्यांना घेण्यापेक्षा जे डबल डेंजर आहेत त्यांच्याशी लढण्यात मजा आहे असं वक्तव्य देखील सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता हा नेता कोण आहे आणि खरंच या नेत्याची विकेट जाणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरेल.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सर्व सविस्तर एकंदरीत अपडेटसाठी. तर आपण पाहू शकतोय यावेळेस जर आपण बघितलं सुप्रिया सुळे यांनी हा जो गौप्यस्फोट केला त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ सध्या तरी उडाली असल्याचं बघायला मिळतंय. तो मंत्री नेमका कोण असणार हा सवाल उपस्थित केला जातो.